आता ऑनलाईनचे युग आहे आणि आता जवळजवळ सर्व कामे आपल्या मोबाईलवर होतात. आता बिल भरण्यासाठी वीज कार्यालयाच्या चकरा माराव्या लागणार नाहीत. तुम्हालाही तुमचे वीज बिल भरायचे असेल तर तुम्ही ते घरी बसून सहज भरू शकता. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुम्ही फोनपे ॲपच्या मदतीने तुमचे वीज बिल कसे जमा करू शकता, अर्थात भरू शकतात. फोनपे ॲपच्या मदतीने तुमचे वीज बिल अशा प्रकारे भरा. यासाठी सर्वप्रथम तुमच्याकडे स्मार्टफोन असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे फोन असेल तर तुम्ही त्यात फोनपे ॲप डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये तुमचे बँक तपशील टाका, म्हणजे तुमचे बँक खाते जोडले जाईल. आता तुमच्या फोनवर ॲप उघडा. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला होम स्क्रीनवरच विजेचा पर्याय दिसेल. इलेक्ट्रिसिटीचा पर्याय उघडा. तुम्ही इलेक्ट्रिसिटी उघडताच तुम्हाला तुमच्या वीज पुरवठादार कंपनीचे नाव दिसेल. आता वीज पुरवठादार कंपनीच्या नावावर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा ग्राहक क्रमांक विचारला जाईल. तुम्ही ग्राहक क्रमांक टाकताच तुमचे बिल येईल. यानंतर तुम्ही तुमचे वीज बिल सहज भरू शकता.